केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली. शिळा शिखरे सागरी तारेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी. जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी. दुजे उपमा नाढळे इहलोकी. भवसिंधुशी बांधिला सेतु जेणे.
अनाथा दिना कारणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी. परी हा लीला विग्रही निर्विकारी. स्वये श्री हरी व्यापकु सर्व जीवा. तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे. विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनुमानवी दिव्यरूपीच केली. न त्यागी तिये दिव्य लोकासी नेली. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम. बोलविसी माझे मुखे परिया जना वाटे दुःख. जया जयाची आवडी तया लागी ते चरफडी. कठीण देता काढा जल्पे रोगी मेळवी दाढा. खाऊ नये तेची मागे निवारिता रडो लागे. वैद्या भीड काय अतित्याई जीवे जाय. नये भिडा सांगो आन पथ्य औषधा कारण. धन माया पुत्रदारा हे तो आवडी नरका थारा. तुका म्हणे यात आवडी ते करा मात. जया जयाची आवडी तया लागी ते चरफडी. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून देवासमोर आपली कैफियत मांडतात आणि ही मांडत असताना सगळ्या जगाला एक निरोप देत आहेत. कैफियत काय आहे? अर्थात हा अभंग सिद्ध अवस्था प्राप्त झाल्यानंतरचा आहे. याच्यात साधकाची भूमिका नाही, पामराची भूमिका नाही, भक्ताचीही भूमिका नाही, मुक्ताची अशा प्रकारची भूमिका आहे. तुकोबारायांचे जे अभंग आहेत त्या अभंगाचे हे वर्गीकरण करावीच लागतात. साधकाच्या भूमिकेतून केलेले काही अभंग आहेत, सामान्य संसारी माणसाच्या भूमिकेतून केलेले काही अभंग आहेत, भक्ताच्या भूमिकेतून केलेले काही अभंग आहेत, तर संतांच्या भूमिकेतून केलेले काही अभंग आहेत. तुकोबारायांचं मुख्य कार्य आहे संतांचं, याच्या यावत संतांचं मुख्य कार्य असतं संतांची उपदेश. उपदेश करणं हे संतांचं काय आहे मुख्य अशा प्रकार. संतांचा उदीम उपदेशाची पेठ, संतांचा हा उद्योग आहे. उपदेशाचा अशा प्रकारचं त्यांची त्यांनी दुकान मांडलेलं असतं. उपदेश करतात, उपदेशाच्या द्वाराच जगाला सावध करतात, जाग करतात, त्याच्या अंतःकरणात असलेल्या विवेकाला हलवून जाग करण्याचा प्रयत्न करतात. मुख्य संतांचं हे करत कर्तव्य आहे. जाग जाग बोले, जागो जाग नाही. अरे म्हणणारे म्हणतात काय, ते म्हणणाऱ्याला कसं राहतं, त्यांना ते तेवढ्या नोटिशनमध्ये ते शब्द बसवायचे असतात, त्याच्यामुळं मग जाग जाग याच्यात बसत नाही तर जागो जाग करून टाकतात ते. चला त्यांची गोष्टी आहे. मूळ पाठ असा आहे, जाग म्हणजे जागा हो, जागा हो, जागा हो, आता जागा रे भाईनो, जागा जागा, तो का करी जागा, जाग करतात संत, जाग करतात. ते जागृती ही दोन प्रकारची असते, कर्तव्याविषयी जाग करतात आणि ज्यांचं कर्तव्य पूर्ण झालेलं आहे त्यांना स्वरूपाविषयी जाग करतात. कर्तव्याविषयी जाग कर ज्यांना करायचं तो जास्त समाज आहे, स्वरूपाविषयी जाग होणारा कमी अशा प्रकारचा समाज आहे. दोघांनाही जाग करतात. त्यामध्ये कर्तव्याविषयी जाग करणं म्हणजे तू हे करू नको हे कर, तू हे करण्यामध्ये चुका करतोस, तुझं हे कर्म नाही आहे, तू अमकं कर तमकं कर, अशा प्रकारचं सांगावं लागतं. पण हे आपण करत असलेलं काम कार्य अरे ते सुद्धा तुकोबारायांनी स्वतःकडे घेतलेलं नाही. हा विशेष आहे तुकोबारायांचा. गाथ्यामध्ये आपल्याला जागोजाग अशा प्रकारचं त्याचं प्रत्यंतर येत आहे. कर्तव्याची सगळी अशा प्रकारची भूमिका देवाकडे टाकलेली. प्रत्येक गोष्टीला तुकोबारायांनी जबाबदार कोणाला धरलेलं आहे? देवाला धरलेलं आहे. देवाला. मंबाजीने हाणलं तरी ते मंबाजीने हाणलं नाही म्हणत, तू हाणला अशा प्रकारचं म्हणतात. म्हणजे अनुकूल गोष्टी जरी जीवनात प्राप्त झाल्या तरी त्याचंही श्रेय देवाकडे आहे, आणि प्रतिकूल गोष्टी प्राप्त झाल्या तरी त्याचंही श्रेय तुकोबारायांनी कोणाकडे दिलेलं आहे? देवाकडे अशा प्रकारचं दिलेलं आहे. का? त्याचं एक महत्वाचं कारण आहे, अहंकार त्याच्या त्याचा येत नाही. महाराज हा अहंकार बाधक आहे, अहंकार बाधक आहे. आणि मग तो अज्ञानाचाच अहंकार बाधक आहे असं नाही, अज्ञानाचाही अहंकार काय आहे? बाधक आहेच, पण अज्ञानापेक्षाही सज्ञानाचा अहंकार अतिबाधक आहे, अतिबाधक. नाथ महाराजांनी दोन दृष्टांत दिलेले आहेत, अज्ञानाचा अहंकार आणि ज्ञानाचा अहंकार. ज्ञानाचा अहंकार म्हणजेच कीर्तनकाराचा अहंकार, प्रवचनकाराचा अहंकार, हा फडकऱ्याचा अहंकार, दिंडीवाल्याचा, हा जास्त बाधक असतो. त्याच्याकरता दृष्टांत दिलेले आहेत. पाण्यापासून दोन पदार्थ तयार होतात प्रामुख्याने. मीठ कशापासून तयार होतं? समुद्रापासून, पाण्यापासूनच तयार होतं. आणि मोती कशाचे तयार होतात? पाण्याचेच तयार होतात. अरे त्याच्यात किमतीमध्ये फार मोठा फरक आहे. मीठ कसं ग्राम असतं? ए, ए, ग्राम मीठ ग्रामावर विकत काय? तुम्ही पहा दुकानदाराच्या मिठाच्या गोण्या कुठं लावलेल्या असतात. शटर बंद केलं कोणी त्याला हे नसतं, बाहेर लावलेले असतात मीठ. तसं पाहिलं तर माणसाचा जीवन मोत्यावर जास्त अवलंबून आहे का मिठावर जास्त अवलंबून आहे? मिठावर अवलंबून आहे महाराज, मिठावर अवलंबून नाहीच. एखाद्याला जन्मभर बी मोती मिळाला, पाहिला बी नाही, घेतला बी नाही, नाही मिळाला, काही अडतं का? नाही मीठ खाल्लं जन्मभर, अरे राम जन्मभर.
एक दिवस नाही, एक दिवस धकत नाही. आहा, एक टायम, आहा, सकाळचा नाश्ता सुद्धा नाही धकत. मग उपवास जरी असला तरी मग ते सेंधी मीठ नाही तर काळं मीठ नाही तर कसळं मीठ, मीठ लागत. इतकं जीवनाला आवश्यक मीठ आहे. हा, मिठे विना काय करावे मिष्टान्न. हा हा तर मीठ नसेल तर मग तो आहार कसा असतो? जीव नसणाऱ्या माणसाच्या शृंगारासारखा. ज्यात नसता रुचीने दे अन्न, ज्यात नसता लवण. तो काय म्हणे, अवघे मीठ फिके भावावे, मीठ नाही अन्न ते न्याय. असं पुष्कळ उदाहरणे मला सांगायचंय. ते समुद्रापासून तयार होतं आणि मोती समुद्रापासून तयार होतात. बघा आता पाण्यापासून हे तयार होतात, तर पाण्यात लवकर कोण विरघळतं? मोती का मीठ? मीठ पाण्यात पडलं किंवा मीठ पाण्यात मीठ टाकलं, लगेच एक चार दोन मिनिटामध्ये पाणी स्वरूप होतं. मोती हजार वर्ष जरी पाण्यात टाकला तरी पाण्यात विरघळत नाही. अज्ञानाचा अहंकार मिठासारखा आहे महाराज. ए बसा, ते बसतोय महाराज तसंच. एखाद्या कीर्तनकाराला, एखाद्या महाराजाला असं म्हणलं तर ते बसणार नाही, पण पुन्हा त्याचं तोंड नाही पाहणार. असं म्हणणाराचं जन्मभर पुन्हा तोंड पाहणार नाही. तोंड असं काय बरं? त्याचं कारण आहे, त्याचा अहंकार मोत्यासारखा असतो, मोत्यासारखा. आणि मग अहंकार बाधकच आहे. मोत्यासारखा असला काय आणि मिठासारखा असला तो काय म्हणे, नरकी घाली अभिमान जरी होय ज्ञान गर्व ताठा, नरकी घाली नरकी घाली ऐसेने कोडी एक जन्म जावो परी न पविजे माती. तर त्या अहंकाराने आपल्यावर झडप घालू नये म्हणून तुकोबारायांनी सगळ्याचं श्रेय देवावर, देवाकडे लावलेलं आहे, देवाकडे. आता तुकोबाराय म्हणतात, देवा हे लोकाला सांगण्याकरता जी मी बोलतो ते मी नाही बोलत, माझ्या मुखातून तू बोलतोस. माझ्या मुखात काय आहे, देव लोकाला सांगायचं असेल तर स्वतः नाही सांगत, कोणाचं तरी तो काय करत असतो, माध्यम करत असतो, माध्यम नाही का. आणि मग कोणाचं माध्यम करतो, तर आपलं बोलणं समाजापर्यंत ज्याच्याद्वारा जाऊ शकेल.
अशाचं माध्यम करतो, अशाचं माध्यम करतो. ते गोकुळामधली एक घटना आहे. सगळ्याच गोकुळातल्या गोपी कृष्णावर प्रेम करतायत. कृष्णाचंही सगळ्यात त्याच्यात आहे, जो ज्याचं जो प्रेम करतो तो त्याच्यावर प्रेम करतो. हे यथामाम.